संजयनगर परिसरातील राजीवनगरमध्ये भरधाव दुचाकीस्वार महिलेने 4 वर्षाच्या मुलाला जोराची धडक दिली आहे आणि या अपघातात अब्दुल रेहमान नवाब आयुब मुजावर वय वर्ष 4 हा गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 11 जून रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी नवाज मुजावर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नवाज मुजावर हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील राजीवनगर परिसरात राहतात. बुधवार दिनांक 11 जून रोजी नवाज यांचा मुलगा अब्दुल रेहमान हा दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास राजीवनगर येथे खेळत होता आणि यावेळी दुचाकीवरून आलेल्या अज्ञात महिलेनं तिच्या ताब्यातील मोपेड गाडी क्रमांक MH 10 BN 5401 ही भरधाव वेगात चालवून अब्दुल रेहमान याला जोराची धडक दिली. अपघातानंतर जखमी अब्दुल रेहमान याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी नवाज मुजावर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात महिला चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.